नमस्कार. राजर्षी शाहू महाविद्यालय स्वायत्त लातूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे मौजे शिऊर, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी युवकांचा ध्यास ग्राम शहर विकास अभियानासाठी वार्षिक विशेष युवक शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि मौजे शिऊर या गावामध्ये तावरजा नावाचं जे काही धरण आहे त्या धरणाच्या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक स्वच्छता करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर या बाबतीत आपण अधिक माहिती जाणून घेऊया राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी आदरणीय डॉक्टर भीमराव पाटील सर.
नमस्कार मित्रांनो, राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस ते एकोणतीस मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान शिऊर या गावामध्ये श्रमदान करण्यासाठी, ग्राम स्वच्छता करण्यासाठी शिबिराच्या माध्यमातून या गावामध्ये दाखल झालेले आहेत. आणि काल आम्ही शिऊर गावामधल्या चौकामध्ये स्वच्छता केली आणि त्या ठिकाणी सर्व प्लास्टिक, सर्व कापडी बॅग, आपलं ज्या काही बॅग आहेत, कॅरी बॅग आहेत, ते एकत्र केल्या आणि सर्व रस्ते स्वच्छ करण्याचं काम केलं. रात्री होळीच्या निमित्तानं होळीच्या समोर सर्व विद्यार्थ्यांनी गाववाल्यांना शपथ दिली की आम्ही व्यसन करणार नाही. व्यसनमुक्तीची शपथ त्या ठिकाणी गाववाल्यांना देण्यात आलेली आहे. आणि आज सकाळी सकाळी तावरजा धरणाच्या या जलाशयाच्या काठी आमचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि या संपूर्ण तावरजा धरणाची माहिती विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. एक पर्यटन केंद्र म्हणून या शिऊर गावामध्ये या ठिकाणी विकसित होत आहे आणि म्हणून विद्यार्थी या ठिकाणी जलाशयाच्या काठी पर्यटनाचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. आमचे सर्व कार्यक्रम अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. शिऊर गावचे सरपंच माननीय विलासजी सूर्यवंशी साहेब यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष आमचे जे काही कार्यक्रम अधिकारी आहेत ते सुद्धा आपल्या शब्दामध्ये आपला अनुभव या ठिकाणी सांगणार आहेत.
आदरणीय डॉक्टर कल्याण सावंत सर आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त करतील.
त्यांनाच सांगू दे.
शिऊर या गावामध्ये आताच गवळी सर पाटील सरांनी सांगितल्याप्रमाणे मागील दोन दिवसापासून राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष युवक शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आज या तावरजा धरणामध्ये आमचे विद्यार्थी या जलाशयामध्ये जे काही पोल्युशन मानवनिर्मित आहे ते पोल्युशन कमी करण्यासाठी इथं आलेलो आहोत. इथं आल्यानंतर एक गोष्ट आमच्या निदर्शनास आली की या धरणामध्ये जे पाणी आहे त्या पाण्यात मासे हे मृत पावलेले आहेत. यावरून आपल्याला असं दिसून येतं की या निर्मनुष्य ठिकाणी सुद्धा माणसाच्या फुटप्रिंट शिल्लक राहिलेल्या आहेत. त्यांनी जे पोल्युशन केलेलं आहे, केमिकल स्वरूपामधलं पोल्युशन असेल, घाण पाणी असेल, या धरणामध्ये तो जलस्रोत आल्यामुळे या धरणातील जीवांना धोका निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही कॅरी बॅग्स आहेत, काही द- the- कचरा कचरा म्हणजे जाळं आणि त्याला लागलेले थर्माकोल याने हे पोल्युशन, प्लास्टिकच्या बॅग, बॉटल देखील आहेत, हे कचरा गोळा करण्याचं काम आमचे विद्यार्थी करत आहेत. आणि एका दोन तीन दिवसामध्ये आणखीन राहिलेल्या या प्रकारचे स्वच्छतेचे काम आणि त्याचबरोबर जनजागृतीचे काम आमचे विद्यार्थी करणार आहेत. धन्यवाद.
राष्ट्रीय सेवा योजनेचं जे विशेष युवक शिबिर या शिऊर गावामध्ये होत आहे, त्या शिबिराचा एक भाग म्हणून आज या ठिकाणी मुलांना आम्ही हे तावरजा धरण बघण्यासाठी आणलेलं आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे अतिशय विस्तीर्ण परिसर या धरणाचा दिसून येतो आणि या उजव्या हाताला आपल्याला दिसतंय की नैसर्गिक जैवविविधतेमध्ये जे वेगवेगळे घटक आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी या ठिकाणी त्यांचं भक्ष्य शोधण्यासाठी आलेले आहेत आणि एक चांगल्या प्रकारे जैवविविधतेमध्ये जे वेगवेगळे घटक आहेत त्यांचं संगोपन करण्याचं काम या धरणाच्या माध्यमातून होत आहे. माझ्या या मागच्या बाजूला जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की धरणाचं विस्तारीकरणाचं काम चालू आहे. आधुनिक पद्धतीने या ठिकाणी या धरणाच्या माध्यमातून त्याची खोली वाढवण्यात येत आहे. त्यासोबत धरणाचे जे काही जीर्ण झालेले दरवाजे होते ज्याच्या माध्यमातून पाणी लीक होत होतं ते आता आधुनिक दरवाजे बसवल्यामुळे होणार नाही आणि याचा उपयोग या भागात पाण्याचं जे काही भूजल पातळी आहे ते वाढण्यामध्ये होईलच आणि त्यासोबत शेतीचं जे आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुपीकतेत वाढ होईल आणि शेतकऱ्यांचं देखील उत्पन्नामध्ये खूप मोठी वाढ होईल. एक चांगल्या प्रकारचं मराठवाड्यातलं एकमेव मोठं धरण या ठिकाणी हे म्हणायला हरकत नाही की ज्याच्या माध्यमातून मराठवाड्याचा शेतकरी जो आहे, व्यापारी वर्ग जो आहे तो संपन्न होईल आणि या माध्यमातून या विकासामध्ये भर पडेल. आमच्या विद्यार्थ्यांच्या दोन हातातल्या परिश्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी जे योगदान दिले जाईल ते योगदान नक्कीच या धरणाच्या पुढील भविष्यासाठी उपयोगी पडेल असं मी आशावाद व्यक्त करतो. Thank you.